अक्कलकोट तालुक्यातील शिरसी येथे विजेच्या तारेचा शॉक लागून 4 म्हशी ठार झाल्याची घटना घडली आहे. शिरवळ येथील माजी सरपंच बसवराज तानवडे यांच्या शेताजवळ दुपारच्या सुमारास दुर्दैवी घटना घडली. माजी सरपंच तानवडे यांच्या 4 म्हशी शेताजवळ चरण्यासाठी सोडलेल्या असताना अचानक विद्युत वीजवाहिनीची तार तुटून जमिनीवर पडली होती. या तारेला स्पर्श झाल्यानं चारही म्हशी जागीच ठार झाल्या. या घटनेची माहिती मिळताच अक्कलकोट पोलीस स्टेशनचे अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे प्रतिनिधी तसेच स्थानिक तलाठी, पोलीस पाटील, गावकरी घटनास्थळी दाखल झाले. अधिकाऱ्यांनी तातडीने पंचनामे करून पुढील कार्यवाही सुरू केली. या दुर्घटनेमुळे माजी सरपंच बसवराज तानवडे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. ही दुर्घटना कळताच गावातून हळहळ व्यक्त केली जाते. स्थानिक प्रशासनाकडून योग्य नुकसान भरपाईची मागणी करण्यात येत आहे. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.